ओम श्री राम जय राम जय जय राम. ओम श्री राम जय राम जय जय राम. ओम श्री राम जय राम जय जय राम. ओम श्री राम जय राम जय जय राम.
मुलाखत देतो.
श्री राम जय राम जय जय राम. श्री राम जय राम जय जय राम. श्री राम जय राम जय जय राम. ओम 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 श्री राम जय राम जय राम जय जय राम. श्री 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 राम जय राम जय जय राम. ओम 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 श्री राम जय राम जय जय राम. श्री राम जय राम.
साहेब, हे कुठं निघाले?
आम्ही पंढरपूरला चाललो आहे. आम्ही तुळजापूर तालुका येवती, जिल्हा धाराशिव.
कुठल्या गावचे? धाराशिव?
हा, येवती तालुका तुळजापूर, जिल्हा धाराशिव.
कशासाठी निघाला?
हे रामायण, भावार्थ रामायण ग्रंथ आमच्या गावामध्ये चालू आहे. आज तिसरं वर्ष आहे आणि त्याच्यातलं युद्धकांडातलं लक्ष्मण मुक्ती सोहळा 16 फेब्रुवारीला आहे. त्याकरिता 14 दिवस जसे राम आणि लक्ष्मण वनवासाला गेले होते 14 वर्ष, तसे 14 दिवस आम्ही हे वनवासा जाऊन 16 तारखेला शक्तीसाठी गावामध्ये उपस्थित राहतो.
किती दिवस चालते?
हे 14 दिवस. गावामध्ये 3 वर्षापासून चालू आहे भावार्थ रामायण, तिसरं वर्ष चालू आहे.